आनंदाची बातमी आहे बघा, मी गाडी घेते छानपैकी, तर बघत बसा. ती माझी आहे की कुणाची आहे ती नंतर सांगणार, पण माझ्याकडे गाडी आहे. बघा लगेच श्रावणीला विचारायला गेली, म्हणजे दिवसभरात आमचं काय घडलंय काय नाही हे बोलणं केलंय. हाय फ्रेंड्स, नमस्कार, माझ्या चॅनलवर तुमचं स्वागत आहे. सॉरी, मी पहिल्यांदाच सगळं बोलून टाकलं, कारण का मुलगी विचारत होती त्याच्यामुळे मी सगळं बोलून टाकलं. सांगितलं श्रावणी. तर बघा, मा मला कुठल्या टॉपिकवर बोलायचं आहे आज, तर मी सांगते. माणसाचा माणसाच्या मनात संशय अस असल्यावर काय होतं? तर माणसाचा संशय जर मनात असेल, संशय माणसा संशय भरलेला असेल जर डोक्यात, तर माणसाचा सगळा संसार उद्ध्वस्त करतो पहिला एक मेन म्हणजे. आणि माणूस एवढा खंगत जातो आतमधून, तो टेन्शन टेन्शन टेन्शननी एक काय विचारू नका. त्यामुळे एक गोष्ट, काल मला एक बाई बोलली की काय तुझा चेहरा असा फुललाय गो, फुलला, होप झाली आहेस. अहो हॉप होईल नाही तर काय, मी तुमच्यासारखं टेन्शन करत नाही. दुःख आलं तरी हसते आणि सुख असलं तरी हसते. त्यामुळे दुःख आहे कधी भोगलं दुःख, पण सुख सुखात भोगलं. असं असं ह्याची मदत त्याची मदत त्याची मदत घेऊन नाही कधी भोगलं. माझ्याकडे सुखाचे दिवस पण चांगले आले आणि दुःखाचे दिवस पण चांगलेच काढत गेले. कारण दुःख असलं ना कुणाला सांगायचं नाही बघा मित्र मैत्रिणींनी, कधीच सांगायचं नाही मला हे दुःख आहे म्हणून. त्याच्यातून कशी वाट काढता येईल, कसं काय करता येईल हे रात्री डोक्यात ठेवायचं. उद्या मला हे करायचंय, परवा मला ते करायचंय, असं करून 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 असा हसरा चेहरा ठेवायचा एकदम. मी दुसऱ्याला टेन्शन देते पण मी माझ्या मी टेन्शन घेत नाही कधी. मी घेते टेन्शन, पण कसं घेते की माझ्या मनात विचार करते की मला उद्या काय करायचं आहे, किंवा मला हे टेन्शन आलं मी काय करू शकते, कुठून मदत घेऊ शकते, कोणापासून मी मदत हे करू शकते, हे बघते. मी कुठे काय ठेवलं आहे किंवा मला काय कमी पडलं, कुठे काय ठेवलं आहे, कुठे काय नाही, असं करून मी मदत करते. असं डोकं चालवून मी टेन्शन घेत नाही, कारण टेन्शन हे एकमेव आजारपण आहे. टेन्शन आलं की सगळं B P high, B P low, sugar वाढणं, सगळे हे आजार वाढत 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 जातात. त्यामुळे मी टेन्शन घेत नाही.
टेन्शन देते पण टेन्शन घेत नाही. तर मी तुम्हाला एक आज छोटे छोटे व्हिडिओ दाखवणार आहे. आज एक मावशी मला भेटली, तर ती मावशी काय बडबडते आणि काय बडबडते ना ती बडबडते. माणसाच्या पोटात एक घोट गेल्यावर कसा तशी मावशी बोलते, काय विचारू नका. बघा मी थमेलला मावशी लावते आणि बघा कशी मावशी गोड बोलायला लागली. काय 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 रात्री बघितलं आणि खरं खोटं बातमी काय माहीत नाही मला. आली जोर जोरात ओरडत, रानू मंडल मेली, रानू मंडल मेली. म्हटलं तू काय बातमी सांगतेस खोटी, काय बघितलं न रात्री काय माहीत, मला तर अजूनपर्यंत बातमी नाही लागली, हिला कुठे लागली काय माहीत. पण तिने बोलून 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 एवढं हसवून टाकलं ना आम्हाला की काय विचारू नका. तर व्हिडिओ आवडला तर लाईक शेअर सबस्क्राईब नक्की करा.